मी श्रीमंत उद्योजक सचिन अशोक कुंभार. अ, मी सॅ सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा मेंबर आहे. डेप्युटी रिजन हेड म्हणून आम्ही काम पाहतो. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट दोन हजार साली सुरुवात झाली. स्वर्गीय माधवराव भिडे सरांनी याची सुरुवात केली होती, ज्याच्यामध्ये अ, पाच हजारपेक्षा जास्त उद्योजक आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे पाचपेक्षा जास्त चॅप्टर्स आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही रेफरल बिझनेस एकमेकाला शेअर करत असतो. रेफरल बिझनेस म्हणजे काय की जे बरेच महाराष्ट्रीयन उद्योजक आहेत जे अ, पहिल्या पिढीचे आहेत, तर त्या पहिल्या पिढीच्या उद्योजकांना व्यवसाय करताना बरेच अ, अडचणी येत असतात, तर त्याचे सोल्युशन आम्हाला सॅटर्डे क्लबमध्ये मिळते. आणि त्याचबरोबर आपण सॅटर्डे क्लबमध्ये एकमेकांना रेफरन्सेस शेअर करतो आणि त्याच्यामधून व्यवसाय मिळत जातात. तर अशा पद्धतीने सॅटर्डे क्लब काम करतो. आणि ह्याच्यामध्ये सातारा शहरामध्ये साधारण एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त उद्योजक आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त उद्योजक आहेत. आणि ह्या उद्योजकांमुळं अ, मध्ये जो गेल्या वर्षी आमचा जो रेफरल बिझनेस शेअर झाला तो पंचवीस करोडपेक्षा जास्त टर्नओव्हर होता त्या रेफरल बिझनेसचा. तर अशाच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रीयन उद्योजकाचा व्यवसाय वाढीसाठी ह्या सॅटर्डे क्लबमधून मधून मदत करत असतो.
सर, आपण या सॅटर्डे क्लबमधून फायनान्शियल मदत कशी करता?
फायनान्शियल सॅटर्डे क्लबमध्ये सॅटर्डे क्लब हा ॲक्च्युली बिझनेस नेटवर्किंग क्लब आहे. बिझनेस नेटवर्किंग क्लबमध्ये अ, जर पाहिलं तर व्यवसाय वृद्धी कशी करावी, व्यवसायाची वाढ कशी झाली पाहिजे, आता समाजामध्ये अ, अ, ज्या नवनवीन चॅलेंजेस येत चाललेले आहेत, अ, व्यवसाय सगळे प्रगत होत चाललेले आहेत, तर ह्याचा उपयोग कसा घ्यायचा आहे. आज जर आपण फायनान्सचा विचार केला तर तुम्हाला एका एक बँक जर सपोर्ट करणार असेल, बँक जर फायनान्स देणार असेल, तर त्याच्या आधी तुमची काय तयारी झाली पाहिजे, तर ह्याची पूर्वतयारी सगळी इथं केली जाते. म्हणजे इथं मेंटर असतात सगळे उद्योजक आणि तुम्ही तुमच्या काय चॅलेंजेस आहेत ते एकमेकांना शेअर करू शकता आणि त्याच्यातून बरेच काही तुम्हाला सोल्युशन्स मिळतात. आणि सॅटर्डे क्लब ह्या नावामुळे एक चांगलं अ, एक चांगला ब्रँड तुमच्याबरोबर असतो आणि एक तुमच्यावर विश्वास तयार होतो.
अं, आपण सॅटर्डे क्लबमध्ये उद्योजक घडवता, अं, ज्या बँक फायनान्स करतात त्या तो आडमोठेपणा घेऊन लोन फायनान्स करत नाहीत किंवा लोन प्रपोजल पास करत नाहीत, त्यांना तुम्ही कसा सपोर्ट करता ते?
हां, आता बऱ्याचदा पाहिलं तर अशा काही तुम्ही म्हटल्याप्रमाणे सपोर्ट न करणं असेल, लोन न देणं असेल, तर अशा बऱ्याच काही गोष्टी होत असतात. तर आम्ही सॅटर्डे क्लबमध्ये मुळात हेच काम करतो की अ, मूळ काय आहे, जर एखाद्या कोणत्याही फायनान्स कंपनी असू दे, बँक असू दे, अ, कोणतीही पतसंस्था असू दे, तर तिथं मेन क्रायटेरिया काय लागतो, तर तुमचं सिबिल स्कोअर असेल, त्याच्यानंतर अ, तुमच्या डॉक्युमेंटेशन्स असतील, तुमच्या बॅलन्स शीट्स असतील, तर ह्या आम्ही स्ट्रॉंग करण्यासाठी जास्त मदत करतो. मग तिथं फायनान्स कंपनी असू दे, बँक असू दे आणि वॉटेवर कोणीही असू दे फायनान्सर, तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला लोन मिळालंच पाहिजे आणि ह्याच्यासाठीच आम्ही मदत करत असतो की मार्गदर्शन करत असतो एकमेकांना.
तर आपण सॅटर्डे क्लबच्या मधून कोणते उद्योग आहेत त्यांना अ, उत्तेजना मिळाली?
येस, सॅटर्डे क्लबमध्ये सर पाहिलं तर पर्टिक्युलर कुठलाच एक व्यवसाय आम्ही ह्यात नाही आहे. ह्याच्यामध्ये आम्ही एक शब्द असाच आहे की महाराष्ट्रीयन उद्योजकांची प्रगती झाली पाहिजे आणि आमचं ब्रीद वाक्यच आहे, एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत. तर हेच वाक्य आणि हेच बोधवाक्य घेऊन आम्ही काम करत असतो की स- सर्व प्रकारचे उद्योजक ह्याच्यामध्ये येत असतात, सर्व प्रकारच्या उद्योजकांनी ह्याच्यामध्ये एकत्र येऊन एकमेकांना रेफरन्सेस शेअर केले जातात आणि अ, महाराष्ट्रीयन उद्योजकांची क्रांती झाली पाहिजे हाच ह्याच्या मागचा मेन उद्दिष्ट आहे आपल्या.
जास्तीत जास्त अ, उद्योजक घडवण्या उद्योजकांना ह्याचा किती लाभ मिळाला असेल?
येस, मी आता तुम्हाला सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पाच हजारपेक्षा जास्त उद्योजक आहेत. आमच्या सॅटर्डे क्लबचे चेअर चेअरमन आहेत श्री अशोकजी दुगाडे सर, त्याचबरोबर सॅटर्डे क्लबचे अ, जे आमचे सेक्रेटरी जनरल आहेत ते अ, सुहासजी फडणीस आणि डेप्युटी सेक्रेटरी जनरल हे साताऱ्याचे आहेत ते म्हणजे अ, श्री केदारजी साखरे सर आणि अ, मी स्वतः Shri Sachin Ashok Kumar deputy region head म्हणून काम पाहतो. तर आम्ही आत्तापर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त उद्योजकांना याचा फायदा झालेला आहे आणि आमची अपेक्षाच ही आहे की पाचशेपेक्षा जास्त उद्योजक ह्या वर्षामध्ये स- पूर्ण व्हावीत. आणि आम्ही एक नवीन टार्गेट घेतलेला आहे की एकमेकांना रेफरन्सेस देऊन शंभर करोडचा व्यवसाय आम्हाला या येणाऱ्या वर्षामध्ये एकमेकांमध्ये झाला पाहिजे, हे आमचं एक प्युअर उद्दिष्ट आहे याच्यामध्ये.
सॅटर्डे क्लबच्या अनेक उपक्रम.
सॅटर्डे क्लब सॅटर्डे क्लबमध्ये बऱ्याचदा आम्ही इंटरनल बॉन्डिंग हे आमचं जास्त उद्दिष्ट आहे. खरं तर बरेच सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी जर बघितलं तर रोटरी क्लब आहे, तसा प्युअरली व्यवसाय ह्याच्यामध्ये तुम्हाला डेव्हलप करून घ्यायचा आहे म्हणून हा सॅटर्डे क्लबचा मेन कोर आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच काही बॉन्डिंग मीटिंग्स घेत असतो, कल्चरल फंक्शन्स असतात, अ, बऱ्याच काही स्पोर्ट्स इव्हेंट्स घेत असतो आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सातारा शहर सातारा रिजनचा उद्योग संगम हा जानेवारी महिन्या जानेवारीमध्ये एक मोठा इव्हेंट येणार आहे. तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून त्याच्यासाठी उद्योजक येणार आहेत.
नवीन अ, उद्योजक घडवतात, तरुण उद्योजक, त्यांना कसं प्रोत्साहन आर्थिक सहाय्य मिळावे, आपण काय मदत करणार?
येस, नक्कीच. तरुण उद्योजक आज हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज जर बघितलं तर बरेच नवीन उद्योजक तयार होत चाललेले आहेत. तर ह्या तयार होत चाललेल्या उद्योजकांमध्ये एखादा काहीतरी त्यांना रेफरन्स भेटतो आणि आप- ते व्यवसाय चालू करतात आणि ह्याच्यामध्ये चुकीच्या मार्गदर्शनामुळे ते लवकर बंद पडून जातात आणि त्यामध्ये ते फायनान्शियल क्रचमध्ये अडकून पडतात. तर हेच होऊ नये म्हणून सॅटर्डे क्लब आहे. ह्याच्यामध्ये आम्ही नवीन उद्योजकांना हेच सांगत असतो की तुम्ही रेग्युलर मीटिंग्स आमच्या पंधरा दिवसामधून होत असतात, ह्याच्यामध्ये नवीन अ, उद्योजक भेटत असतात आणि जुने जे उद्योजक आहेत ज्यांचे वीस पंचवीस तीस वर्ष उ- व्यवसाय चालू आहेत यांचे अनुभव ते एकमेकांबरोबर शेअर करत असतात. आणि त्यामुळेच सर आम्ही आज पाहिलं ना तर सातारा जिल्ह्यामध्ये नुसते काम करणारे जे उद्योजक होते ना तर ते आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करायला लागलेत आणि हा जो कॉन्फिडन्स आला ना तो फक्त सॅटर्डे क्लबमुळे आला.
जर एखादा उद्योग बंद पडला तर त्या तो उद्योजक डिप्रेशनमध्ये जातो किंवा अ, मानसिक किंवा आत्महत्या करतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
जातो. नक्की नक्की सर, नक्की सर. जर तुम्ही बघितलं ना तर बरेच उद्योजक खाली जातात हे नक्कीच आहे, कारण जोशामध्ये व्यवसाय चालू केलेला असतो. व्यवसायाची एक एक खूप छान एक व्यवसायाची संकल्पना आहे आणि व्यवसाय खरे तर तशाच पद्धतीने चालतात, अप अँड डाऊन्स, म्हणजे प्रगती ही होतच असते, पण ठराविक लेवलची प्रगती क्रॉस केल्यानंतर त्याच्या पुढची उंची गाठण्यासाठी तुम्हाला सस्टेन होणं खूप महत्त्वाचं असतं आणि सस्टेन झाल्यानंतर पुन्हा अनलर्निंग करून नवीन नवीन गोष्टी शिकायच्या असतात आणि ह्या नवीन गोष्टी शिकून तुम्हाला पुन्हा व्यवसायामध्ये पुढच्या स्ट्रॅटेजी आखायच्या असतात आणि ह्याच गोष्टी नवीन उद्योजकाला माहिती नसतात. आणि सॅटर्डे क्लबमध्ये जर पाहिलं ना तर आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये संवाद घेत असतो बऱ्याच जुन्या उद्योजकांचा आणि ह्याच्यामध्ये आम्ही हेच सांगत असतो की अपयश हे किंवा व्यवसाय कमी होणं हे व्यवसायाचे एक एक बाजूच आहे, ही तुम्ही समजून घ्या. व्यवसाय वाढतो, थोडा कमी होणार आहे हे समजून घ्या, पुन्हा नवीन स्ट्रॅटजी चेंज करा आणि पुन्हा नव्यानं भरारी घ्या आणि हेच होत राहत असतं आणि ह्याची कल्पना नसते नवीन उद्योजकांना आणि तेच सॅटर्डे क्लब सगळ्या उद्योजकांना देत असतो. आणि म्हणून ह्या गोष्टीपासून बरेच उद्योजक आमच्याकडं बंद पडणे हा सोडाच सर, आमच्याकडं जे उद व्यवसायांचे टर्नओव्हर आहेत ना हे दुपटीनं आणि तिपटीनं वाढत गेलेले आहेत.
धन्यवाद.
जसं की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हा जो ट्रस्ट आहे, ह्याचं मूळ उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रीयन माणसांनी एकत्र यावं आणि एकमेकाला सहकार्य करून आपल्या व्यवसायाची वृद्धी करावी, हे त्याच्या मागचे मूळ उद्दिष्ट आहे. आणि त्याचं बी साधारणतः बीज साधारणतः दोन हजार साली रोवलं गेलं. आज साताऱ्यामध्ये येत्या सत्तावीस तारखेला त्याला सात वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आपण सॅटर्डे क्लबचा प्रचार आणि प्रसार हा पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये व्हावा यासाठी आपण ही रॅली आयोजित करत आहोत, पदयात्रा करत आहोत की जेणेकरून उद्योजकांना सॅटर्डे क्लब काय आहे हे माहिती होईल, नवीन उद्योजकांना त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल नेटवर्किंगचा, त्यांना त्यांचा व्यवसाय वृद्धीसाठी, त्यांना त्यांचा व्यवसाय एकमेकाच्या सहकार्यानं वृद्धी करावी यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळेल, हा उद्दिष्ट आहे हा रॅली करण्यामागचा.
ते रॅली कधी आणि कशी होणार आहे ते?
ही रॅली उद्या मंगळवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत होणार आहे. ही साताऱ्यातून तालीम संघ जे मैदान आहे तिथून सुरुवात होऊन राजपथ मार्गे मोती चौक राजवाडा सर्कल करून परत मोती चौक मार्गे खालचा रस्ता पाचशे पाटी शनिवार पेठ.